नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक, अतिशय स्वादिष्ट आणि स्वीट रेसिपी बघणार आहोत. हिवाळा स्पेशल हे लाडू आहे. यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, गोडंबी, डिंक, खारीक आणि खोबरं हे सर्व साहित्य घेऊन आज लाडू कसे बनवायचे ते आपल्याला दाखवणार आहे. हिवाळा स्पेशल लाडू असल्याने हे अतिशय पौष्टिक आहे आणि लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारे हे लाडू आहेत. तर बघा, आपल्याला पाव पाव किलोमध्ये सुकामेवा घ्यायचा आहे. सर्व सुकामेवा जाडसर कुटून घेतलेला आहे. पाव किलो डिंक लागणार आहे. तर यामध्ये तुम्ही वेलचीसुद्धा टाकू शकता, तसेच चारोळी आणि खसखससुद्धा टाकू शकता. तर हे तुम्ही 100 ग्रॅमही घेऊ शकता. 3 पाव साजूक तूप लागणार आहे. सर्वप्रथम आपण आधी दाखवल्याप्रमाणे सुकामेवा जाडसर कुटून घेतलेला आहे. त्यानंतर आता गॅस पेटवून कढई ठेवली, त्यामध्ये 200 ग्रॅम साजूक तूप टाकलेलं आहे आणि डिंक टाकून हा डिंक मस्त कमी गॅसवरती तळून घेत आहे, जेणेकरून हा डिंक पूर्णपणे तळला गेला पाहिजे, तो कच्चा राहिला नाही पाहिजे. जर तो थोडाफार कच्चा राहिला तर खाताना आपल्याला कडक लागू शकते. तर म्हणून मंद आचेवरती डिंक मस्त खालचा वर करून खरपूस तळून घ्यायचा, जास्त जळू द्यायचं नाही, म्हणजेच लालसर भाजायचा नाही. तर संपूर्ण डिंक आता आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण खारीक आणि खोबरं जे आहे ते बाहेरून बारीक करून आणलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारचं आपण बारीक केलेलं आहे खारीक खोबरं एकत्र करून. तर आता आपण थोडं थोडं करून खारीक आणि खोबरं एकत्र सुकच भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा, आपलं साहित्य सुकामेवा पाव पाव किलो, खारीक आणि खोबरं 1-1 किलो, डिंक पाव किलो, गव्हाचं पीठ अर्धा किलो आणि पिठी साखर आपल्याला लागणार आहे जवळपास 900 ग्रॅम. तर एका किलोमधली फक्त एक वाटीभर पिठी साखर आम्ही साईडला ठेवलेली आहे, म्हणजेच 900 ग्रॅम पिठी साखर लागणार आहे. तर बघा, आता आपण मंद आचेवरती खारीक आणि खोबरं जे आहे ते मस्त भाजून घेणार आहोत. खारीक खोबऱ्यातील जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा होण्यासाठी आपल्याला मस्त खारीक खोबरं खरपूस भाजायचं आहे, जेणेकरून जर लाडू जास्त दिवस राहिले तर त्याला उबट वास येऊ नये म्हणून. आता आपण सर्व खारीक खोबरं जे आपलं होतं ते पूर्ण भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गव्हाचं पीठ टाकून आपण भाजून घेणार आहोत. हे सुद्धा आपण मंद आचेवरतीच भाजणार आहोत.
असं जरुरी नाही की तुम्ही ही प्रक्रिया मंद आचेवरतीच करा, परंतु भाजताना जर गॅस मोठा आहे तर तुम्ही सारखं त्याला परतत ठेवा, जेणेकरून ते बुळाशी लागलं नाही पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग तुम्ही गॅस मिडियमही ठेवू शकता किंवा फास्टही ठेवू शकता, फक्त सारखं ते परतून घ्यायचं आहे. तर मस्त गव्हाच्या पिठाचा खरपूस वास येईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी यामध्ये भाजताना 2 चमचे तूप टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला थोडंसं हे पीठ ओलसर दिसत आहे. आता पीठ मस्त भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी थोडा थोडा जो सुकामेवा आपण जाडसर कुटून घेतलेला आहे तो टाकणार आहे आणि 1 मिनिट फक्त भाजून घेणार आहोत. सुकामेवा जास्त भाजायचा नाही, त्यातील जे जीवनसत्व आहे, आवश्यक घटक आहे ते नाहीसे व्हायला नको, म्हणून फक्त 1 मिनिट त्यातील ओलसरपणा कमी होण्यासाठी या गरम पिठामध्ये आपण टाकलेला आहे आणि थोडंसं परतून घेऊन हे पीठ आता आपण सर्व काढून घेणार आहे. तर जेवढी काही सामग्री आपण घेतली आहे ती सर्व भाजून आणि तळून घ्यायची आहे आणि मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये हे सर्व एकत्र करायचं आहे, नीट मिसळून घ्यायचं आहे. तर आता आपण डिंक टाकलेला आहे. डिंक जास्त बारीक करायचा नाही. तुम्हाला जर जाडसर आवडत असेल तर फक्त हाताने थोडासा तो चोळून घ्या, म्हणजे बारीक करून घ्या आणि या साहित्यामध्ये टाका. त्यानंतर आता आपण पिठी साखर चाळणीने गाळून घेत आहोत. तुम्हाला डिंक जाडसर खायला आवडत असेल तर तसा टाका किंवा मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये बारीकही करून तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हे लाडू बनवायचे आहेत. जसं की आपण सुकामेवा जाडसर कुटून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही डिंकही जाडसर ठेवू शकता किंवा बारीकही करून घेऊ शकता. व्यवस्थित मिश्रण एकजीव करा आणि त्यानंतर साजूक तूप गरम करूनच याच्यामध्ये टाका, जेणेकरून लाडू सहज वळता येतील. म्हणजे गरम आपलं हे मिश्रण असलं म्हणजे लाडू पटापट जोडता येतात. जर तुम्हाला साजूक तूप कमी झालं असं वाटते किंवा लाडू बनवायला थोडासा वेळ लागतो किंवा जुटत नाही, जोडल्या जात नाही, तर तुम्ही आणखीही साजूक तूप टाकू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. आणि विशेष म्हणजे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओबद्दल कमेंटसुद्धा करायची आहे. तर आता मिश्रण मस्त एकत्र करून झालेलं आहे. तूप टाकल्यानंतर सर्व मिश्रण नीट एकत्र करून घ्या, मिसळून घ्या आणि नंतर याचे लाडू वळा. तर गरम गरम मिश्रण असताना लाडू सहज जोडता येतात. तर बघा अशा प्रकारे लहान मोठे तुमच्या आवडीनुसार लाडू वळायचे आहेत. आता आमचे लाडू वळून झालेले आहेत. दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही चहा न घेता हा लाडू खा, बघा तुम्हाला जाणवेल की हे लाडू खरोखर किती पौष्टिक आहे. जोपर्यंत लाडू आहे तोपर्यंत तुम्हाला नाश्ताही करायची गरज पडणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.